नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या बीड जिल्हा मल्टी स्टेटच्या अनेक भूमिकेतून होरपळतोय. ज्या पद्धतीने या बीड जिल्ह्याची व्यवस्था आणि अवस्था या मल्टी स्टेटने करून टाकली, त्यामुळं आता या मल्टी स्टेटमधून आम्हाला लवकरात लवकर सुटका मिळावी आणि या मल्टी स्टेटचा प्रश्न कायमचा मार्गी लागावा अशीच या मल्टी स्टेटच्या ठेवीदारांची इच्छा आहे. आणि या ठेवीदारांकडून अपेक्षाही व्यक्त होत आहेत की ज्या पद्धतीने या जिल्ह्याच्या वर्तुळामध्ये, ज्या जिल्ह्याच्या सक्रियतेमध्ये आणि या जिल्ह्याच्या प्रश्नांमध्ये सुरेश अण्णा धस यांचा एक हातखंडा आहे. सुरेश अण्णा धसनी ज्या ठिकाणी हात घातलं त्या ठिकाणी आपलं यश संपादन केलं, अशी आता या ठेवीदारांची भूमिका आहे. आणि सुरेश अण्णा धस यांनी मुख्यमंत्र्यांचे थेट संबंध चांगल्या पद्धतीचे आहेत की जेणेकेने हा प्रश्न चांगल्या आणि सुरळीतपणे मार्गी लागेल, अशीच भूमिका आता ठेवीदार सुरेश अण्णा धसकडून करत आहेत. आणि वास्तविक सत्य आहे, कारण की सगळ्यांनी या गोष्टीचे प्रयत्न केले, परंतु अपेक्षा आणि आकांक्षा सगळ्यांच्या फलित झाल्या नाहीत. प्रत्येकाने या गोष्टीवर आपलं राजकारणाचं उखळ पांढरं करण्याचा प्रयत्न केला. काही जणांनी तर या गोष्टीमध्ये मोर्चेही काढले, आक्रमक भूमिकाही घेतली, परंतु त्या भूमिकेपर्यंत आणि ज्या ज्या परिस्थितीपर्यंत या ठेवीदारांची मागणी लावून धरण्यापर्यंत त्यांच्याकडे मजल नव्हती किंवा ताकद नव्हती, असाच प्रकार समोर आला. पण वास्तविक परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने संतोष देशमुख प्रकरण सुरेश अण्णा धस यांनी हाताशी धरलं आणि या सगळ्या प्रकरणाचे धागे धोरे आणि या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त आता कृष्णा आंधळे हा विषय फक्त अधांतरित आहे, तो विषय सुद्धा अशा पद्धतीने अधांतरित आहे की सध्या परिस्थिती ही कुंभमेळ्याची आहे आणि या कुंभमेळ्यामध्ये एकदा भटकलेला माणूस लवकर सापडत नाही तर हा कृष्णा आंधळे कसा सापडणार? जोपर्यंत कुंभमेळ्याचा मेळा संपत नाही तोपर्यंत या सगळ्या गोष्टीचे निवारण लवकरात लवकर होणं शक्य नाही. पण ते संतोष देशमुख प्रकरणासंदर्भात झालं, पण मल्टीस्टेटचा विषय हा अतिशय गंभीर विषय आहे. ज्या पद्धतीनं आज तरनळीमधील गुन्हेगारांना धारूर पोलिसांनी कर्नाटकमधून शोधून काढलं आणि त्यांना कोर्टासमोर हजर केलं, त्या पद्धतीने या प्रकरणातल्या 6 महिन्यापासून फरार असलेल्या अर्चना कुटे आजपर्यंत पोलिसांना का सापडल्या नाहीत?
जर पोलीस अशा पद्धतीच्या म्हणजे ज्या पद्धतीचे त्यांचे नेटवर्क आणि ज्या पद्धतीची तत्परता पोलिसांमध्ये आहे असं सिद्ध करतात, मग अर्चना कुटेबद्दल ही तत्परता कुठे गेली, असाही ठेवीदारांचा समोर प्रश्न तयार होतो. खऱ्या अर्थानं ठेवीदार हा विषय फक्त मल्टीस्टेट पुरताच मर्यादित नाहीये साहेब. अण्णा, या विषयाने सगळा मराठवाडा होरपळतोय. ज्या पद्धतीने राजकीय लोकांनी या ठेवीदारांकडे पाठ फिरवली आहे ना, आणि या ठेवीदारांना ज्या पद्धतीने अधांतरीत आता लटकत ठेवण्यात आलंय, व्यावसायिकांनी जरी चार्ज घेऊन 2 महिने झाले असतील, 2 महिन्यापेक्षा जास्त कालावधी उलटलाय, परंतु खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीच्या हालचाली या dnyanraddaच्या संदर्भात असो, राजस्थानीच्या संदर्भात असो, साईरामच्या संदर्भात असो किंवा मासाहेब जिजाऊच्या संदर्भात असो, अजूनही त्यावर भरीव कामगिरी झालेली नाही. आणि वास्तविक पाहता जर खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टींमधलं जर खरं पुण्य जर अण्णा तुम्हाला मिळवायचं असेल तर 100% या ठेवीदारांची जी मागणी आहे आणि या ठेवीदारांचं मत आहे की तुम्ही जर हात घातला या प्रकरणात तर 100% हा प्रश्न निकाली लागेल. आणि खऱ्या अर्थानं जो ठेवीदारांची जी होरपळणं सुरू आहे, ज्या पद्धतीने उन्हात लाईनी लावून उभं करणं सुरू आहे, ज्या पद्धतीने फक्त नावापुरत्याच कारवाया सुरू आहेत, या सगळ्या कारवायांना वेग मिळेल. आणि वास्तविक परिस्थितीमध्ये या सगळ्या गोष्टींची आता आष्टीचा जो जल उपसा प्रकल्प ज्या पद्धतीने यशस्वी करून आष्टीचा चेहरा मोहरा बदलला, तर हा प्रश्न तर खऱ्या अर्थानं ऐरणीवरचा आहे. ज्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टीमध्ये याच्यात राजकीय समीकरणही आलं, याच्यात सामाजिक समीकरणही आलं, याच्यात आर्थिक समीकरणही आलं आणि याच्यात प्रशासकीय समीकरण सुद्धा आलं. या सगळ्या समीकरणाच्या अवती भोवती फिरणारा हा ठेवीदारांचा प्रश्न आहे, म्हणजे मल्टीस्टेट हा विषय आहे. आणि अण्णा, जर तुम्ही ही जर भूमिका व्यवस्थितपणे यांची मार्गस्थ केली तर कितीतरी लाखो कुटुंबाचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहतील. कारण की या गोष्टीमध्ये आजपर्यंत राजकारण्यांनी का लक्ष दिलं नाही किंवा राजकारण्यांनी या गोष्टीकडे का हात घातला नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. 18 पगड दीनदलित, 18 पगड जातीचा विषय, दिनदुबळ्यांचा विषय, आलुतेदारांचा विषय, अशा अनेक समीकरणातून जोडलेला हा ठेवीदार विषय आहे. म्हणजे महाराष्ट्र भारतातली जी अशी गंगा प्रवाहित होते ना, त्या पद्धतीची गंगा या ठेवीदारांच्या माध्यमातून प्रवाहित झालेली आहे. जवळपास 9.5 लाख ठेवीदार आज खऱ्या अर्थानं अधांतरीत लटकलेले आहेत.
आज ज्या पद्धतीनं सुरुवातीच्या काळात कुटेंच्या व्यक्तिगत पातळीवर हा विषय होता, चंदू बियाणींच्या विषयी हा व्यक्तिगत पातळीवर विषय होता, जोपर्यंत संस्थेच्या अंतर्गत ह्या सगळ्या हालचाली चालू होत्या तोपर्यंत कुणालाही याच्याशी म्हणजे कोणत्याही राजकारण्यांनी याच्यात लक्ष नाही घातलं किंवा कोणत्याही जनप्रतिनिधींनी लक्ष नाही घातलं तरी काही वाटलं नाही. पण सध्या ही परिस्थिती पूर्णपणे शासनाच्या हातात पडलेली आहे. प्रशासन याच्या प्रशासक हे म्हणजे व्यावसायिक ज्ञानराधावर नियुक्त आहे. अजूनही राजस्थानीवर प्रशासक नेमलेला नाहीये किंवा व्यावसायिक नेमलेला नाहीये, महासाहेबवर व्यावसायिक नेमलेला नाहीये. म्हणजे अशा पद्धतीनं जी आज एक दुटप्पी भूमिका प्रशासनानं घेतलेली ना, त्या भूमिकेला सार्थक करण्याची वेळ आलेली आणि हीच खरी संधी आहे अण्णा. जर या संधीचं सोनं केलं ना तर तुम्ही म्हणल्याप्रमाणे आष्टी मतदारसंघामधला भाजपाचा उमेदवार कधीच हरणार नाही, तर सगळ्या मराठवाड्यात या भाजपाचे झेंडे अटकेपार लागतील. जर एवढा बृहद विषय आणि एवढा व्यापक विषय सुद्धा असताना सुद्धा जर आपण या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही तर या ठेवीदारांचं काय निस्ता पैसा जाईल, पण खऱ्या अर्थानं सामाजिक प्रतिष्ठा ज्या पद्धतीने धुळेला मिळेल ना त्याचे पातक आपले आपण बीड करत असू. कारण की ह्या सगळ्या ज्या सगळे वर्तुळ जे फिरतायत ना ते बीड जिल्ह्याच्या भोवती फिरतायत. याच्यातल्या चारीच्या चारी मल्टीस्टेट ह्या बीड जिल्ह्यातल्या आहेत आणि याची पार्श्वभूमी बीड जिल्ह्याच आहे. त्यामुळं आपण मोठं मन करून ज्या पद्धतीने संतोष देशमुख प्रकरण तुम्ही मार्गी लावलं, आष्टीमध्ये जलसिंचन उपसा जलसिंचन प्रकल्प आणून आष्टीकरांच्या तहानेला तुम्ही हात घातला, त्या पद्धतीने पीडित, वंचित आणि शोषित लोकांच्या संदर्भातून जर तुम्ही या मल्टीस्टेटमध्ये हात घातला तर 100% याचे पुण्य तुमच्या आयुष्यभर कामाला येतील आणि ह्याची परिणिती तुमच्या पक्षालाही चांगल्या पद्धतीने मिळेल याच अपेक्षेने नमस्कार.